शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 7 ऑक्टोबर 2025, वार मंगळवार. आजच्या धुळ्याचा लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर बाजार चांगला भरलेला दिसतोय आणि आता सुरुवात झालेली आहे. आता बरेच शेतकरी वर्ग पण येतील आणि छोटे मोठे व्यापारी पण या ठिकाणी असतात लागण म्हशी विकण्यासाठी. तर या बाजारामध्ये तुम्हाला तोलावरच्या म्हशी किंवा लागण म्हशी आणि बाकीच्या भाकड म्हशी पण तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत मित्रांनो. तर हा बाजार मंगळवारच्या दिवशी असतो मित्रांनो. जिल्ह्याचा बाजार आहे, चांगला बाजार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओवर नवीन असणार चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग सुरुवात करूया. किती म्हशी आहेत सेट आपल्याकडे आज?
सहा म्हशी आहेत.
सहा म्हशी आहेत का? सहाच्या सहा लागण आहेत का?
नाही, तोलवर बाकी ही लागण आहे फक्त.
तोलवर आहेत का? ती इकडची लागण आहे काही? किती महिन्याची लागण आहे?
6 महिने, 6.5 महिन्याची.
6.5 महिन्याची लागण आहे. बरं, काय किंमत बिंमत?
तोलवरची.
ही तोलवरची आहे का? हिची काय किंमत?
हिची 80,000.
80,000 का? 6.5 महिन्याची लागण आहे. बरं मित्रांनो, 6.5 महिन्याची लागण आहे, 80,000 रुपये किंमत सांगायची. काय व्यवहारात कमी जास्त होणार ना?
होऊन जाणार.
बरं, चेक वगैरे करून देता का लागण मशीनची?
मग चेक करून घ्यायची.
बरं, ही तोलावरची आहे का?
हा, 15 एक दिवस येणार आहे.
बरं, 15 दिवस घेईल. कितव्यात जाणेल ही? दुसऱ्यात, तिसऱ्यात?
दुसऱ्या दवाखान्यात आहे.
दुसऱ्या जाप्यात आहे का? बरं, 15 दिवस घेणार. काय किंमत तिची?
ती 95,000.
95. आणि ही?
ही बी तोलवरती आहे.
ही पण तोलवरची आहे का?
3-4 दिवस घेणार.
हां, 4-5 दिवस घेणार. बरं, हिची काय किंमत सांगायला?
हिची 1,15,000.
1,15,000. हिची पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार. ही किती दुसऱ्यात जाणेल का? दुसऱ्यात आहे का? बरं, तर दुसऱ्यात आहे मित्रांनो. आपण बघू शकता म्हशी चांगल्या आहेत, क्वालिटी चांगली आहे म्हशींची. मुरामध्ये आहे मित्रांनो. ही
ही बी 4-5 दिवस घेणार.
ही पण 4-5 म्हणजे 8 दिवस धरून चला मित्रांनो. तर हिची काय किंमत?
हिची बी 1,15,000.
1,15,000. बरं, बघा मित्रांनो, ही
ही बी 15 एक दिवस घेणार.
15 एक दिवस घेणार. सर्व दुसऱ्या दुसऱ्या वेतात आहेत का?
हा, दुसऱ्या दुसऱ्या येतात ते.
बरं, काय दुधाची काय कॅपॅसिटी राहील अंदाज?
आपण माहिती सडन मायांची बोली.
हां, माया अंगाची आणि साड्याची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा,
दुधाची किती कॅपॅसिटी राहील कदा अंदाज?
ते देणार एक टाइमला 5-6 लिटर.
5-6 लिटर. हा, म्हणजे 5, 10, 11 लिटर धरून घ्या मित्रांनो दोघं वेळचं. तर बघू शकता. हे वगारी बी आहेत का तुमच्याकडे? हिची काय किंमत वगारीची?
हिची 75,000.
75,000. बरं, चला नाव आणि नंबर सांगा.
टाकून देतो आज.
रोहित मोहिते, 8788301739.
8788301739, रोहित मोहिते. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, आपण बघू शकता. त्यांच्याकडे तोलावरच्या बाकीच्या म्हशी आहेत, बाकीच्या एक दोन लागण म्हशी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो.
भाऊ, काय किंमत हो? किंमत बिंमत काय सांगताय?
70,000.
70,000. दूध किती हिला?
दूध आहे 4-4 लिटर, 8 लिटर दूध.
8 लिटर दोघं वेळचं.
8. हा भाऊ मागून राहिला 50,000ची.
बरं, 50,000चे भाऊ मागतोय का?
हा मागतोय पण.
बरं,
नमस्कार.
51ला द्यायची त्यांना.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता, बाजार वगैरे कसे
फायनल 51ला द्यायची.
एकच नंबर बाजार चालू आहे बाजार.
भरताय सध्या?
बरं,
पुरे दलालांनी पुरी भीक लावली व्यापाऱ्यांना.
बरोबर. काही दिलं का नाही सकाळपासून?
सकाळपासून अजून काही दिलं नाही.
काय दिलं का नाही सकाळपासून?
दिलं नाही अजून.
हा हा
हां, बरं,
पण ही म्हैस आणली आहे.
हा हा.
हिला मागू राहिला हा भाऊ.
कितीपर्यंत?
50 पर्यंत मागू राहिला. आम्ही 70 सांगितली शेवट.
बरं
बरोबर, 50ला मागू राहिले, तुम्ही 70 सांगितले.
मग चालू. हा म्हशीला 8 लिटर दूध आहे आप्पा.
हा, हो, बरोबर.
एकदम जापर आहे, जातीचे, खाली बच्च आहे.
खाली बच्चा आहे.
बरं,
हा ही म्हैस हा ही तिसऱ्यामध्ये.
किती वंदा आहे या? किती वंदा असेल आता? तिसऱ्या वेटाला येतात.
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये
बरोबर.
बघा मित्रांनो,
म्हैस चांगली, काही वांधा नाही. दोघी त्याचं कल्याणच होणार आहे. आपल्या म्हशी एक फालतूक निघत नाही,
कल्याण करून देणारे माणसे.
बरं बरं, चांगलं आहे.
एकच नंबर म्हशी निघत. हा माझं नाव बापू उत्तम गोपाळ, राहणारा कुळ त्याचा आहे.
तुमचं नाव आणि नंबर सांगा. हां, नंबर सांगा. बरं
नंबर 9158404170.
बरं. तर मित्रांनो बघा, म्हैस चांगली जर घ्यायची असेल तर त्यांना संपर्क साधू शकता मित्रांनो. हे काय लागण आहे का महाराज?
नाही, दुधाची.
दुधाची आहे का? बच्चे पाड आहे का तिला? बरं, किती देत आहे दूध? दूध किती देऊन राहिली?
5-5 लिटर.
5-5 लिटर, दोघं वेळचं 10 लिटर.
हो.
कितव्यात जनली? तिसऱ्यात का?
तिसऱ्यात.
तिसऱ्यात. बरं, काय किंमत सांगायला?
तिची 1 लाख रुपये.
1 लाख रुपये का?
हो.
बरं, काय कमी जास्त करून घेणार?
मग करून घेऊ ना.
हो का? बरं ना, फोन नंबर सांगा तुमचा.
9545818114.
बरं, एकच आणली होती का ती?
एकच आणली होती. ही पण आहे ना.
भाऊ तुमची दुसरी ती पण आहे का? ती पण तुमचीच आहे का?
हो, ही पण आहे. हो.
बरं, कृषी भारत राहूल. बघा मित्रांनो, हो यूट्यूबचा तेच नाव आहे ना. हिचं पाड वारलेलं आहे मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये लागण म्हशी थोड्या कमी आलेल्या आहे. हे बघा. काय रे भाऊ, काय किंमत बिंमत हिची?
नहीं ना भाऊ, जा.
किंमत कितनी?
तेरा 75 का ध्यान है भाऊ.
95, 95,000.
95.
बच्चा मर गया है क्या उसका?
बच्चा मर गया उसका.
आणि दूध कितना है उसको?
3.5 3.
हाँ, 3.5-3 क्या? मतलब 7 लीटर दोनों टाइम का. अच्छा, क्या कीमत बोले तूने?
95.
95, उसमें कुछ कम ज़्यादा हो जाएगा?
कोई कम ज्यादा हो यार.
अच्छा, फिर कितने में दी है? तीसरे में जनेल दी है?
तीसरी नहीं आला.
अच्छा, बच्चा खाली, बच्चा नहीं उसका वाला.
बच्चा मर गया.
क्या बता रहे? दोनों टाइम का 7 लीटर दूध है. म्हैस कोणाची राव?
आपली.
का हो सेठ,
बोला.
म्हैस तुमची आहे का? काय किंमत बिंमत सांगता? 81,000. हे पाडू तिचंच आहे का? बरं, दूध बीत किती दिन राहिली?
7 लिटर आहे दूध.
7 लिटर दोघं टाईमचं का? बरं, काय किमतीमध्ये कमी जास्त होणार?
मग होईल ना.
बरं, तुमचा नंबर सांगा मग.
अरे, नंबर नाही सांगता येणार.
नंबर सांगता येणार नाही का हो? असं काय करून राहिले? नंबर सांगावा लागेल ना.
त्यांचे नंबर उडून गेले हो सगळे.
तेव्हा आता विकाईल म्हैस अशी कसं काय विकवणार आहे?
अहो, त्यांचे नंबर उडून गेले, खाली मोबाईल आहे.
खाली फक्त बिना सिमचा मोबाईल वापरता का? नंबर नाही का? चांगलं आहे मग.
नंबर नाही, त्यांचे नंबर उडून गेले.
मग हरवले तर सापडणार नाही बरं का, नंबर नाही इथं.
दोन दिल्या त्यांनी परभणी.
शेठ, काय किंमत बिंमत सांगता?
तिचे 85,000 रुपये सांगा.
हा, 85,000. दूध बीत किती देते?
5-5 लिटर दूध आहे हिला.
10 लिटर दोघं वेळचं.
हा, 10.
किती वेळात जनली? तिसऱ्यामध्ये?
हा, तिसऱ्यामध्ये आहे ते.
तिसऱ्यामध्ये दोघं वेळचं 10 लिटर दूध.
10 लिटर आहे.
आणि फायनल कितीपर्यंत देणार?
तरी व्यवहारमध्ये बसले तर 5-10 हजार इकडे तिकडे
5-10 हजार कमी जास्त करून देऊन टाकायची.
देऊन टाकायची.
बरं, चारही सड चांगले आहेत का?
चारही सर चांगले, गॅरंटीवर देऊ आपण.
हो का? पूर्ण गॅरंटीवर देणार का?
गॅरंटी आहे, फुल गॅरंटीवर.
बरं, नाव आणि नंबर सांगा तुमचा.
माझं नाव राजेंद्र कौतिक धनगर आहे.
हां, बरं
मी राहणार पारधीचा आहे. 9923348042 हा नंबर, मोबाईल नंबर माझा आहे.
बरं, असं आहे का? तुम्ही व्यापारी का मग?
व्यापारी, व्यापारी.
तुमच्याकडे घरी आहेत का म्हशी?
म्हशी आहे ना, आहे.
म्हणजे कोणी जर कधी पण फोन केला तर तुम्ही त्यांना काही लागण म्हशी पण आहेत का तुमच्याकडे?
कधी पण फोन करत आहे. हाय, लागण म्हशी बी आहे.
बरं, लागण पण आहेत तुमच्याकडे. तर मित्रांनो, त्यांना संपर्क करू शकता, त्यांच्याकडे म्हशी आहेत. आता एक आणली त्यांनी बाजारामध्ये, धुळ्याच्या बाजारामध्ये बघू शकता आपण म्हशी. तर म्हशी भरपूर आलेल्या आहेत, पण लागण म्हशी आजच्या बाजाराला थोड्या कमी आहेत. बाकी भाकड म्हशी आणि जनलेल्या म्हशी, तोल्यावरच्या म्हशी भरपूर आहेत. दोघं लागण आहेत का भाऊ? काय काय भावाने? 4 महिन्याच्या लागण आहेत का तो?
इकडे आपल्या तीन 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 महिन्याच्या.
या 3-3 महिन्याच्या आहेत का?
हा, ते भाऊजी बोला.
बरं, 3-3 महिन्याच्या लागण आहेत. काय किमती वगैरे सांगणार भाऊ?
दोन्हीचा 90चा भाव.
90च्या भावाची कोणती पण घ्या.
हा, 3-3 महिने.
3-3 महिन्याच्या लागण आहेत. जर चेकअप वगैरे करून देता का तुम्ही?
चेक करून देईल ना, डॉक्टर आहे त्यांचा, चेक करून देईल, चेक करून देईल.
बरं, डॉक्टरकडे चेक करून देणार आहेत. बरं, काही कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाईल का?
हा, होईल. हा, 85ची मागताय, 80ची मागताय.
फोन नंबर. बरं, तर फोन नंबर सांगा बरं तुमचा.
9325149477.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. या दोन आहेत, अजून तुमच्याकडे घरी पण असतात का?
हा, या आहे.
या बाकीच्या या दोन होत्या.
हा, त्या दोन.
तर मित्रांनो बघा, म्हशी चांगल्या आहेत. 90-90च्या भावाने सांगताय आणि व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. 3-3 महिन्याच्या लागण म्हशी आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हशी चांगल्या आहेत, मापात म्हशी, ते एकदम बेस्ट क्वालिटीच्या म्हशी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे त्यांचा, त्यांचा संपर्क साधू शकता मित्रांनो.
नाही ना, नाही होत.
दे, तुला द्यायची आहे का? ने ने.
इथं काय निकाल आणले ना भाऊ.
ए, एक दोन तीन.
एक 85.
नाही, 85 नाही सांगून दिले मी एकदा.
बघा मित्रांनो, या पण
एकदा
अरे
4-4 महिन्याच्या
1,10,000 रुपये सांगितले.
जा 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 दे.
हा म्हैस बी ना भाऊ, 18 लिटरची म्हैस आहे ना. असं काय करतो भाऊ?
यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. दोघं लागण म्हशी 4-4 महिन्याच्या.
18 लिटरची म्हैस आहे ना ती. नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना, म्हशी फिरव रे, म्हशी फिरव.
अरे मागे
नाही ना, नाही होत.
जर 1000 रुपये दे.
नाही ना, नाही सांगून दिले मी. घ्यायची का म्हैस? घ्यायची का म्हैस?
दे रे आप्पा, दे मार तू.
सांगून एकदा मी काय म्हणतो, नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना, नाही होत ना, नाही ना भाऊ, नाही ना, नाही होत,
जाऊ 1000 रुपये दे.
चल
नाही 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 ना, नाही होत, नाही नाही ना, नाही होत, नाही ना, नाही होत ना.
तुझा हात पकडा दे.
ऐक ना तू, ऐक.
तू ऐक ना, आज छोटा पाटण मारू दे.
नाही, नाही होत, नाही होत, नाही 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 ना, नाही होत.
1000 रुपये दे.
नाही म्हणते, जाऊ दे ना.
अरे तू आण रे 1000 रुपये.
बरोबर. नाही ना, किती नव्हतं.
हो, अरे ऐक रे, ऐक रे बेटा.
नाही होत, घ्यायला भेटली नाही भाऊ.
ये दे.
मग
चल, काय फरक आहे, काय फरक आहे? गलत आहे तुझे आलं मग काय घ्यायचं इकडे?
थोडा आपला येवा करा ना भाऊ.
दे, दे, दे ना. एक
पुरल्यावर दे ना, 2 मिनिटं बस. एवढी नको देऊ, 100ची दे, 10ची दे ना.
हा, अरे मग 10ची माहिती होईन का?
हा बोल ना.
नाही नाही, ते ना हे बा, ते ना देवा.
म्हैस आहे, हत्तीचे बच्चे हे आपल्या आपल्या दोघांमध्ये ठेव व्यवहाराची बात.
ए बेट्या,
किती मागू राहिले तुम्ही?
हा?
हा आम्ही 85 दिली.
किती मागू राहिले? 85 तुम्ही किती सांगितलं मग?
85ला
एक 10 सांगून दिले.
1 लाख 10 सांगितलं.
तुम्ही एकदा सांगताय.
थोडा अंतर आहे अजून.
हा दे,
हा बोला भाऊ, कशी घेता, कशी बोलाय बा.
करून घ्या, व्यवस्थित करून घ्या
देतो का?
अहो, वस्तूवर नजर टाका ना, 18 लिटरची म्हैस आहे
सेट.
देतो काय?
ना.
तोड्याचा साडे काय सोड नका,
हा?
हा,
व्यवस्थित करून घ्या. तुम्ही बी
हा दे, दे
फक्त
जोडा मागताय तर चांगली
बेट्या,
तुमच्यासाठी नाही ना,
गोष्ट आहे.
दे बेट्या, दे बेट्या, दे दे बेट्या.
म्हशी पाय ना भाऊ. नाही, द्यासाठी आणले ना, नाही होत.
ए
नको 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 नको.
आणि तुझं 1000 रुपये.
म्हशी पण चांगल्या आहेत, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे.
म्हशी क्वालिटीच्या म्हशी ना भाऊ.
किती किती महिन्याच्या त्या?
हां, क्वालिटीच्या म्हशी.
ही 4 महिन्याची, 6 महिन्याची.
4 महिन्याची ती, तिकडची 6
ही 4 महिन्याची, 6 महिन्याची.
हा,
महिन्याची, इकडची
बरोबर.
2.5 लाख रुपये किंमत सांगितली दोन्ही.
4 महिन्याची.
2.5 लाख रुपये जोड्याची किंमत सांगितली आपण.
बरं, जोड्याची 2.5 लाख मध्ये.
किती आणलेले शेट आज?
हा
किती होते आज?
किती आणलेले आहेत आपण आज?
नाही, दोन्ही दोन.
दोनच आहेत.
दोन आणलेले आहेत का आपण आज?
हां,
तर मित्रांनो, मोठ्या मापाचे, चांगल्या क्वालिटी एक नंबर आहे.
चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत.
2.5 लाखाला जोडा देणार आहेत. बाजारामध्ये एका म्हशीची 90,000 रुपये लागण म्हशी संपूर्ण या ठिकाणी.
तर मित्रांनो, जर तुम्ही लागण म्हशी खरेदी केली तर या ठिकाणी डॉक्टर असतात आणि डॉक्टर या ठिकाणी चेकअप करून देतो. हे बघू शकता तुम्ही. तर चेकअप करता इथं म्हशी बांधून चेकअप केले जातात. तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करून लागण म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. लागण म्हशींच्या किमती सध्या वाढलेल्या आहेत. तर तुम्हाला साधारण 90, 95, 1 लाखापर्यंत चांगल्या क्वालिटीतल्या लागण म्हशी या ठिकाणी भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ या ठिकाणी समाप्त होतो मित्रांनो. जय जवान जय किसान. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.